नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. मित्रांनो, आज आपण बंगालच्या उपसागरातील हवामान प्रणाली आणि या प्रणालीचा महाराष्ट्रावर होणारा परिणाम याबद्दल माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, गेल्या दोन महिन्यापासून आपण बंगालच्या उपसागर या ठिकाणी निर्माण होणाऱ्या प्रणालीबद्दल अंदाज व्यक्त केला होता. विशेषतः बंगालचा जो आग्नेय बंगालचा उपसागर आहे, श्रीलंकेच्या दक्षिणेकडे आग्नेय भागात, या भागात जी लो प्रेशर सिस्टीम विकसित होईल तिचं पुढे डीप डिप्रेशन आणि नंतर चक्रीवादळात रूपांतर होते की काय, यासाठी आपण खूप दिवसापासून वाट पाहत आहोत आणि त्याचा महाराष्ट्रावर कशा पद्धतीने परिणाम होणार आहे या सर्व गोष्टीची माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मला एका गोष्टीचा खेद वाटतो. सध्या सोशल मीडियावर या बंगालच्या उपसागराच्या प्रणालीबद्दल शेतकऱ्यामध्ये प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण केले जात आहे. निश्चित मित्रांनो, प्रणाली विकसित होणार आहे, तिचा इफेक्ट तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक, इंटरनल कर्नाटक आणि त्याचा परिणाम म्हणून महाराष्ट्रात काही भागात पाऊस होणार आहे. याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रात धोधो पाऊस, मुसळधार पाऊस, ढगफुटी पाऊस असा नसतो. मित्रांनो, ऑक्टोबरमधील ईशान्य मान्सूनच्या कालखंडातील ज्या प्रणाली निर्माण होतात त्याचा तितकासा परिणाम हा महाराष्ट्रावर होत नसतो, लक्षात घ्या. त्यामुळे मी माझ्या सर्व शेतकरी बांधवांना आणि हवामानाची आवड असणाऱ्या माझ्या सर्व मित्रपरिवारांना या निमित्तानं सांगणार आहे की आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यापर्यंत तो शेअर करा. उगाच चुकीची माहिती अपुऱ्या ज्ञानावर सांगून एकतर या काही लोकांना मेट्रोलॉजी काय आहे हे माहीत नाही, त्यांना भारताचा भूभाग माहीत नाही, कोणी कोण वाडे येत वारे येतात कोणीकडे जातात हे माहीत नाही, कुठेतरी आपलं इंटरनेटवर इकडं तिकडं सर्च करायचं आणि लोकांना सांगायचं असा हवामानाचा अंदाज नसतो. हवामानाच्या अंदाजाला बेस असतो आणि हो आपण सातत्याने सांगत आहोत. तर मित्रांनो, साधारणतः वीस ऑगस्टला आपण या प्रणालीबद्दल अंदाज दिला होता आणि बऱ्यापैकी आता सर्वच मॉडेल आणि महाराष्ट्रातले सर्वच हवामान अंदाजक या प्रणालीबद्दल अंदाज व्यक्त करत आहेत. असो, या प्रणालीबद्दल आपण माहिती पाहू. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा मी व्हिडिओ दिलेला आहे आणि आजही परत एकदा देतो. महाराष्ट्रातील या प्रणालीचा इफेक्ट मित्रांनो साधारणतः जो नागपूर विभाग आहे, नागपूर विभागातील जो दक्षिण पट्टा आहे यामध्ये गडचिरोली आहे. त्यानंतर खालील जो भाग आहे, आता इथं जिल्ह्याची नावं फारशी लवकर दिसत नाही, चंद्रपूर आहे, भंडारा आहे, गोंदिया आहे, म्हणजे या भागात दक्षिणेकडील पट्ट्यामध्ये मी तुम्हाला परत एकदा लाईन मारतो. याच्यापूर्वी सुद्धा मी लाईन मारलेली आहे. या पट्ट्यामध्ये दक्षिणेकडील भागात या बंगालच्या उपसागरातील लो प्रेशर सिस्टीमचा परिणाम राहणार आहे. मित्र मित्रांनो यामध्ये पूर्व मराठवाड्यातील नांदेड, परभणी, हिंगोली हे जिल्हे आहेत. त्यानंतर दक्षिण मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, त्यानंतर बीड, जालन्याचा दक्षिण भाग. तुम्हाला मी सांगितलं होतं मित्रांनो, ईशान्य मान्सून कालखंड जो पाऊस असतो ही गोदावरी नदी नाशिकहून उगम पावते आणि अशी अशी जाते. तर मित्रांनो याची फारसी मजल ही गोदावरीच्या उत्तरेकडे नसते, याची फार फार तर मजल ही गोदावरीच्या दक्षिणेकडे असते. मित्रांनो हा सुद्धा अंदाज आपण लक्षात घेतला पाहिजे, यापूर्वी सुद्धा आपण सांगितलेले आहे आणि अगदी त्याच पद्धतीने वातावरण बनत आहे. साधारणतः फार जर इफेक्टिव्ह जोरदार जोरदार ही प्रणाली तर नाहीच, कारण हिला प्रशांत महासागरातून बाष्प पुरवठा होणार नाही, त्यामुळे फार शक्तिशाली प्रणाली ती नाही, म्हणून ती अगदी नाशिकपर्यंत उत्तर महाराष्ट्रापर्यंत प्रभाव निर्माण करेल असं सध्या तरी दिसत. त्यामुळे हिचा प्रभाव बऱ्यापैकी गोदावरीच्या दक्षिण पट्ट्यातील दक्षिणेकडील भागातील अगदी माझं गाव आहे दक्षिण गोदावरीमध्ये उत्तर तीरावरील आणि खाली गेवराई आहे, या भागात या प्रणालीचा परिणाम होईल. यामध्ये पुणे विभागाचा दक्षिण भाग आहे, त्यानंतर अहिल्यानगर आहे, कोल्हापूर, सांगली, सातारा, कर्नाटकला लागून असणारा जो भाग आहे दक्षिणेकडे. मी तुम्हाला काल सातत्याने सांगत आहो की ऑक्टोबरमधील प्रणाली हा याला ईशान्य मान्सून म्हणतात आणि ईशान्य मान्सूनचा प्रभाव हा दक्षिण भारतात होत असतो आणि दक्षिण भारतातील परिणाम म्हणून दक्षिण महाराष्ट्रात पाऊस होत असतो. याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्रात धोधो पाऊस आहे असं नाही. मॉडेल जरी सध्या दाखवत असले तरी सुद्धा यामध्ये चेंजेस होणार आहे. कारण का तर ईशान्येकडून येणारे जे वारे आहेत ते बऱ्यापैकी याला ब्रेक करतायत खाली. लक्षात घ्या, नागपूर विभागात होत नाही, इकडे होतं, याचा अर्थ हे ब्रेक करतायत. वायुकडून येणारे जे वारे आहेत हे त्याला खाली लोटत आहेत. त्यामुळे या वाऱ्यांची ताकद आणि इकडनं येणाऱ्या वाऱ्यांची ताकद ही किती आहे यावर महाराष्ट्रातला पाऊस अवलंबून आहे. त्यामुळे आत्ताच मॉडेल जरी दाखवत असले तर त्यावर भाष्य करणे एवढं तितकंसं संयुक्तिक होणार नाही. मित्रांनो, बंगालच्या उपसागरातील या प्रणालीचा परिणाम दक्षिण महाराष्ट्रात होणार आहे हे निश्चित आहे आणि दक्षिण महाराष्ट्रातील जिल्हे कोणते आहेत हे आपल्याला माहित आहे. परंतु अरबी समुद्र सुद्धा पंधरा ऑक्टोबर नंतर न्यूट्रल कंडिशनमध्ये जात सॉरी अरबी समुद्र सुद्धा न्यूट्रल कंडिशनमध्ये जात आहे. त्यामुळे अरबी समुद्रात सुद्धा अठरा एकोणीस नंतर एक लो प्रेशर सिस्टीम या भागात निर्माण होणार आहे. काल परवाच मी त्याचा अंदाज दिला होता आणि ती सोमालिया देशाकडे जाणार आहे. तिचा कुठेही पश्चिम घाटावर इफेक्ट होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. म्हणून मित्रांनो, फारसं घाबरून जाऊ नका. या प्रणालीच्या अधिक आपण जवळ जाऊ आणि नंतर परत या प्रणालीबद्दल चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर परत एक अंदाज मी देणार आहे. परंतु तरी सुद्धा मी सांगतो की उत्तरेकडील जो भाग आहे, यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा उत्तर भाग आहे वगैरे, कन्नड असेल, सिल्लोड असेल वगैरे, जळगाव, धुळे, नंदुरबार वगैरे हा सर्व पट्टा, या पट्ट्यामध्ये या प्रणालीचा सध्या तरी कुठेही धोका नाही. उलट या भागात उत्तरेकडून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे काही प्रमाणात थंडी राहील, परंतु दक्षिण भारतामध्ये ढगाळ वातावरण राहून थंडीचं प्रमाण कमी होईल. विशेषतः पंधरा ऑक्टोबर नंतर मित्रांनो अधिक ऑक्टोबर हीट आपल्याला जाणवण्याची शक्यता आहे. थंडी सध्याच पडणार नाही हे लक्षात घ्या. दक्षिण महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट सध्या तरी नाही. आपण सांगितलेलं आहे की सातत्याने बंगालचा उपसागर हा डिस्टर्ब होत आहे आणि हा डिस्टर्ब झाल्यामुळे दख्खनचं पठार डिस्टर्ब होणार आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दक्षिणेकडील राज्यामध्ये, राज्याच्या दक्षिणेकडील भागामध्ये ढगाळ वातावरण राहून थंडी गुल होणार आहे. कोणीतरी सांगत असेल बावीस ऑक्टोबर पासून थंडी पडेल, उलट बावीस ऑक्टोबर पासून उष्णता वाढणार आहे. अतिशय चुकीच्या पद्धतीने हवामान अंदाज देऊन शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहोत. यांना बेसिक नॉलेज कुठलेच नाही. म्हणून मित्रांनो, माझा हवामान अंदाज जर आवडला तर पहा, इतरांना शेअर करा. उगीच विनाकारण चुकीच्या अंदाजाला बळी पडू नका, कारण हवामान अंदाज सांगणे हे भारताचं तितकं सोपं नाही. यासाठी नॉलेज असणं लागतं. नुसत्या मॉडेलवर अंदाज सांगणे एवढं सहज नाही. कोणाच्या हातात लॅपटॉप आहे, मोबाईल आहे म्हणजे अंदाज सांगायचा असं नसतं. त्यासाठी बेसिक गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, जशा आपल्या देशाने मध्ये जे राज्य निर्माण झाले यांना राजकीय सीमा निर्माण केल्या गेल्या भाषेवार वगैरे वगैरे, त्याच पद्धतीनं मित्रांनो हवामानाची सुद्धा एक सीमा असते. हवामान सुद्धा आपल्या सीमेच्या बाहेर जात नाही. राजस्थानला जे उष्णता पडेल ती मराठवाड्यात पडणार नाही. मराठवाड्यात जो पाऊस पडेल तो कोकणात पडणार नाही. कोकणातला पाऊस अधिकच असतो. पूर्व महाराष्ट्रातील जो भाग आहे, नागपूर विभाग, या ठिकाणी पाऊस जास्त असतो. म्हणजे अशा रीतीनं हवामान प्रणालीबद्दल सर्व महत्वाच्या गोष्टी. यावर्षी मराठवाड्यात पाऊस का जास्त झाला त्याच्या पाठीमागचं कारण आहे बंगालच्या उपसागरात सातत्याने लो प्रेशर सिस्टीम कार्यरत राहिल्या. बंगालचा उपसागर हा जास्त ऍक्टिव्ह राहिला, त्यामुळे या मार्गे ज्या लो प्रेशर सिस्टीम आल्या त्या थेट महाराष्ट्रापर्यंत आल्या, मराठवाड्यापर्यंत आल्या आणि म्हणून मराठवाड्यात जबरदस्त पाऊस पडून गेला. मित्रांनो, अरबी समुद्रातून लो प्रेशर सिस्टीम अरबी समुद्रातून ज्या तयार झाल्या त्या फारशा स्ट्रॉंग झाल्या नाही, त्यामुळे अरबी समुद्रातून पाऊस कमी झाला. पर्यायाने घाटाच्या पश्चिम भागात कोकणात सुद्धा पाऊस कमी आहे, या भागात पाऊस कमी झाला. कुठे यावर्षी कोकणामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली नाही जी मराठवाड्यात झाली, लक्षात घ्या. आणि म्हणून हे सर्व अंदाज आपण लक्षात घेतले पाहिजे. या सर्व अंदाजाचा आपण हे केलं पाहिजे. जेव्हा अरबी समुद्रातून एखादी लो प्रेशर सिस्टीम विकसित होते तेव्हा मराठवाड्यावर पाऊस कमी असतो, हे लक्षात घ्या. आणि बंगालच्या उपसागरावरून सिस्टीम थेट मराठवाड्याला अटॅक करते, कारण या ढगांना पूर्व घाट क्रॉस केल्यानंतर कुठे अडथळा नाही, म्हणून ते थेट तेलंगणा मार्गे, आंध्र प्रदेश मार्गे मराठवाड्यात येतात आणि मराठवाड्यामध्ये जबरदस्त पाऊस देऊन जातात. मित्रांनो, ह्या साऱ्या गोष्टी आहेत. त्यामुळे ईशान्य मान्सून सुद्धा मराठवाड्याच्या दक्षिण भागात इफेक्ट करत असतो. याचा अर्थ तो लगेच विध्वंस करल असं काही नसतं, यावर अजून चेंजेस होतात, कारण हवामान ही सातत्याने बदलणारी प्रक्रिया आहे. तर यापुढील अंदाज आपण परत एकदा अपडेट याचे दोन दिवसानंतर घेऊ. धन्यवाद, नमस्कार.